पुणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. आपल्यासोबत प्रवीण गायकवाड जे आहेत ते सध्या Delhi मध्ये आहेत. प्रवीणजी, मला सांगा की अनेक काँग्रेसचे नेतेसुद्धा या ठिकाणी येत आहेत, तुम्ही सुद्धा भेट घेतलेली आहे, मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी, राहुल गांधी यांच्याशी भेट झालेली आहे. काय वाटतं, कितपत सकारात्मक वातावरण आहे तुमच्यासाठी?
पुणे लोकसभा मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या जुन्या गावांचा एकत्रित आलेला मतदारसंघ आहे. म्हणजे बहुजन समाजाची संख्या पाहिली तर त्याचा विचार करता तिथे एक बहुजन समाजातनं उमेदवार दिला तर तो यशस्वी होऊ शकतो.
यापूर्वी सुद्धा काही आक्षेप लावले गेलेले आहेत, भांडारकरचा मुद्दा असेल किंवा असे मुद्दे काँग्रेस नेते श्रेष्ठीकडे नेत आहेत, काय तुमचं यावर?
आक्षेप आहे की दादोजी कोंडदेवचा पुतळा लाल महालातनं हलवला, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्र सरकारने इतिहासकारांची समिती नेमली होती वसंतराव पुरकेंच्या अध्यक्षतेखाली आणि त्याच्यामध्ये डॉक्टर जयसिंगराव पवार असतील, चंद्रशेखर शिकरे असतील, श्रीमंत कोकाटे असतील, आ साळुंके सर असतील, अत्यंत हरिनरके असतील, हे सगळ्या लोकांनी इतिहासाच्या आधारावर सिद्ध केलं की दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु अथवा शिक्षक नव्हते, ते त्यांचे वडील शहाजीराजे आणि जिजाऊ होत्या. हे जर सिद्ध झालं असेल तर लाल महालातला दादोजी कोंडदेव पुतळा हा महानगरपालिकेने हलवलेला आहे. ही ऐतिहासिक घटना, त्यात काय कुठल्या समाजाला आपण त्यांच्यावर काही आरोप करतो असंही नाही आहे.
तुम्ही काँग्रेसच्या श्रेष्ठींशी भेटलात, हायकमांडशी भेटलात, काँग्रेसचा हात तुम्हाला साथ देईल असं वाटतंय का? ग्रीन सिग्नल मिळतोय का?
नाही, मुख्यतः मी माझी भूमिका अशी मांडली की तांत्रिक बाब आहे की मी सभासद नाही, पण 25 वर्ष मी काँग्रेसला मतदान करतो, कधीतरी मतदाराला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे का नाही, तर त्यांनी हसत हसत स्वागत केलं. त्यातनं मला असं वाटतं की काँग्रेस माझा गंभीरपणे विचार करेल आणि संधी दिली.
धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल. एका सामान्य मतदाराला काँग्रेस उमेदवारी देईल का हे पाहणं गरजेचं आहे. Ramraje Shinde, Zee Media, Delhi.